जय शिवराय मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं एका नव्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही सगळेजण आलेलो आहे मस्त एका ठिकाणी. एका ठिकाणी म्हणण्यापेक्षा मागच्या वेळेस जिथं आलो होतो आम्ही तिथंच आलो यावेळेस पण, कारण की थोडा गोपेशला थोडासा फोटोशूट वगैरे करायचा होता. हे बघा, अरे लुक्स लुक बघा का देतोय यावेळेस. बघा डॉन, अरे बाप, हा आब्याचा मॉडेलच आहे भाई, आब्याचा विशेष नाही काही. आब्या अरे आब्या म्हणजे अरे भाई शपथ विषय का. अन बाय शेट <laughs> देशमुख लोक, आब्या देशमुख लोक बी यावेळेस. आणि देशमुख लोकांचे बा ना, हे बाय दोन्ही बी देशमुखायचीच आहे बरं का. ही दोन्ही देशमुख लोकांनी आणले बघा. ह्यो एक देशमुख आणि एक माशाची, विषय क्लोज. आणि लयला पहा गाईच कुठं उभी डायरेक्ट काम 25 लयला पा.
मग फोनला पाणी धुवून पाहू आपण. वॉटरप्रूफ.
बापरे गाईज, यहाँ पे विषय हो रहा है पानी में धोने का फोन.
कर द्याला ना बाबा.
तो तिथं ठेवले गाडीवर, कोणताच आहे. तर गाईज अशा शिव्या वगैरे चालू राहणार. तुम्हाला असा माझा आवाज थोडा वेगळा वाटतोय ना, कारण की मला बरं नाही, माझी तब्येत जरा खराब आहे, टेन्शन.
यहाँ पे गाइस water test हो रहा है ओप्पो का.
यहाँ पे मौत का नंगा नाच हो रहा है गाइस.
नको, माझी मॅटची ग्लास फिनिशिंग कमी होऊन जाईल.
माय गो
भूश पीश इन किश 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 भूश पीश. अबे तू पण टाक आता. मी टाकला ना, मी टाकला ना तू पण.
थांब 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 थांब.
गाईज सिनेमॅटिक शूट घेऊ का?
आता हे करा रे, त्याला पाण्यात हलवा.
तो पाय ना कसं सांगू राहिला.
तू तू टाक फक्त, आम्ही आली तो.
हे पाय आलो का
पुरा टाक ना, पुरा टाक, पुरा टाक.
नाही स्पीकर मध्ये मग ती खरखर आवाज मार.
हा बे तू, हा आब्या, हा आब्या चल आपलं साबण लावून धुवून काढ. आब्या
नाही रे स्पीकर मध्ये आब्या
ए आब्या,
स्पीकर नको टाकू. आब्या स्पीकर नको टाकू.
ए ए आब्या, आपलं माती लावून धुवून काढ.
स्पीकर नको टाकू.
काहीच
तुम्ही गाड्या आणा, अशी फोन धुवून दाखव तुम्ही. गेलो का?
आमचा जो शॉर्टकट आहे, आमचं पाणी निघत आहे बाहेर लगेच स्पीकर.
आमचं बी निघतं. आमचं फोन वॉटरप्रूफ आहे आब्या डायरेक्ट. हे बघ ते अक्रोड फोन फोडे बा, अक्रोड फोड.
अरे गाइस अखरोट फोड़ फोन है हमारे पास.
ये देखो गाइस, हमारे पास वाटर रिजेक्शन है.
गाइस पानी निकल रहा है गाइस.
फोन मग फोन चालू आहे.
मग फोन का बंद है का?
गोप्या तो अभी
ऐका ऐका टाका ना तुम्ही बी ऐका.
ए असे फोन दाखव, ए असे फोन दाखव ना थंबनेलला एक.
गाइस ने डाल दिया पानी में फोन.
नाही मारली ते बारा बापात.
नाही आपल्याला अबे ती काढ नाही बॉंग शॉंग टॉंग कॅनिंग ऑंग.
कोणती?
गाइस, तो अभी हम मस्त एकदम फोटोशूट चल रहा है अभी हमारा. कब क्या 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 बोला? बोल फिर से, फिर से बोल. गाइस, इसकी गाइस, गाइस, इसका फोटो ही नहीं निकाल रहा कोई.
मग काढले का तो? काढ राहिलो हे बाय, काढ राहिलो अबे.
डायरेक्ट धमकी. हा, आता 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 म्हणतो ना.
मा मित्र आहे, अबे आपल्या मध्ये भांडणं लावू राहिले.
गाईज, पा, म्हणजे निर्भयच्या आहे ना, आता आहे ना गाईज, समजून घ्या.
अबे आपल्या मध्ये भांडणं लावतोय अबे.
हमला.
वरती बा थोडं.
मा भाऊ पान किती बाई भारी दिसू राहिला, बांगड बिल्ला. आट, आट, अरे बाप, बाईचा लुक पाय ना. गाईज, आब्या की <laughs> आब्या की ना, देखो, घर पे जा रहा है, घर पे जाने की बात कर रहे हैं.
मजा नाही रे.
इसको अभी मालूम नहीं है. रुको तुम गाइज, मैं मोबाइल से गाड़ी बंद कर सकता.
नाही रे, गाडी आणते. कशाचे? मोबाईल से.
हाँ. <laughs>
होत नाही, पण मग सांगायला का चाललं?
फोटो काढणार रे, फोटो काढ.
मादर. गाइज, इसका फोटो निकालता मैं, रुको. गाईज, तर आम्ही आता आहे ना पलीकडच्या साईडने इकडच्या साईडला आलोय. बघा, हे बघा, पहिले आम्ही कुठं होतो? त्या तिकडे त्यावाल्या स्पॉटवरती. आता आम्ही इकडच्या स्पॉटला आहे, या साईडला. हे बघा गाईज, मोठा मॅटर झालाय बघा ना. माझ्या भावाच्या पायात काटा घुसला गाईज. आई बापरे, अबे दुखतंय.
दुखतंय हव्या.
फोटो कसे सिलेक्ट होतो?
डॉन डॉन मानत्या, डॉन विषय क्लोज. अरे बाप.
चड्डीवर करायचं आहे.
अरे घरी गेल्यावर काय?
तर गाईज, आता आम्ही या साईडला, या साईडनं पण व्ह्यू एकदम छान आहे बरं का गाईज. हे बघा, तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो. हे बघा, इकडून तर चालू होतं, मस्त आहे बघा,
दाखव मी काढतो.
चप्पल.
एकच नंबर व्ह्यू आहे गाईज. आणि इकडे कोणतरी ना काहीतरी करताय बघा गाईज, थोडंसं दाखवतो. हे बघा, हां बस. बाकी इकडे बघा, काहीतरी पेट्रोल आहे कोणतरी काहीतरी. चलो गाइस, बाय. गाइस, तो अभी हम निकल रहे हैं घर के लिए, क्योंकि आबे को लगी है भूख.
चष्मा दे माझ्या, माझ्या चष्मा दे.
फिर धत्तेरी. गाइस, ये लैला लेके जा रहे हैं. गाइस, मेरी लैला को संभाल के लेके जाओ. हाँ, आब्या संभाल के आब्या.
त्याकडे रथ आहे, त्याकडे रथ आहे, त्याच्याकडे रथ आहे.
रहते का तो?
मग काय ते
जनावर ते.
जनावर नाही, तो बकासूर आहे.
आब्या, मैं लैला सांभाळून घेऊन जा.
आमच्याकडे वाघ आहे.
हा हा यस.
बिबट्या.
बिबट्या, हा बिबट्या.
हा, बिबट्या बिबट्या.
Black panther, black panther.
काही ते माझं कुठे मास्क ते तोंडाला लावायचं?
तुझ्याकडेच होता ना बाबा.
हा, तिथंच ठेव चांगलं. नाही नाही, चांगलं ठेव तिकडं, नाही तर महेशकडे दे.
चल.
चला तर.
तर चला गाईज, आम्ही चाललोय घरी आता. सनसेट बघा किती छान आहे इकडे.
सूर्य सूर्य मावळला.
ए, त्याचा एक व्हिडिओ काढ.
गाईस, तर आम्हाला जुनी आठवण आली, आम्हाला काय भेटलं.
तुमच्या
आ? अरे बा, अरे guys, Guys, माझ्यासाठी बी आईस्क्रीम आली गाईज.
I love you.
जुन्या आठवणी गाईज या. आमच्याकडे पैसे पण नाही आता द्यायला, पण आता काय, हमारे आमिर जादी तो ये दोनों ही जी पे करने वाले हैं अभी.
ना.
काय?
20 रुपये.
काय?
20 रुपये.
माझ्याकडे नाही आहे काही, मेरे पास नाही आहे.
अरे तुझे 10 रुपये ते पंक्चरचे राहिले आणि ते पेट्रोल.
ते आम्ही खरंचले <laughs> येता येता.
पैसे कुठं करायचे तू? काय तर मार राहिले. पैसे नाही, जीपे करायचं नाही, नाही सांगलं पाहिजे.
ते पैसे.
दे माझ्याकडे नाही. दे 20 रुपये. माझ्या 20 रुपये माग.
नाही.
तरी पाहिजे ना.
अरे मरू राहिला का 20 रुपये ना? माझ्याकडे असते, मी दिले असते ना बाबा.
नाही, असल्यावर काय मजा करू.
मॅटर. गाईज, तर हा आमचा मित्र गोप्या उर्फ यथार्थ, म्हणजे गोप्या त्याला आम्ही असं टोपण नाव म्हणतो, पण त्याचं ओरिजिनल नाव जे आहे ना ते यथार्थ आहे. आणि भाई रोला आहे यथार्थ एक रोला. आता याला तिकडे बघा, सोसायटी नवीन होती गाईज एकदम छान. आता ती देशमुखांची होती, पण ती आम्ही विकली आता.
मी कशी भाड्यात दिली होती, पण त्यानं म्हटलं जाऊ दे आता घेऊनच टाका.
हा फायनल. आणि व्ह्यू बघा, व्ह्यू व्ह्यू आईच्या गावात. थांबा गाईस. हा हे बघा कसं दिसतोय सूर्य, सूर्य मामा.
मेन पॉइंट.
गाईज, गाईज, आपल्याला विकत घ्यायचंय. काय वीरबाई, सांग लोकायला याच्याबद्दल.
This is very beautiful machine and this machine is
काही यार चाल ना. गाईज, या असे लोक बघा, हे असे हे गाडी थांबून देऊ लागले मधीच. आणि काय बरं मॅटर नाही तर काय आता हे विषय का असा कसा? हे बघ बरं काय हे आता हे रस्ता, हे काकाला सांगितलं होतं मी गाडी घरी लावून या, पण आता पहा आता हे. ऐकत नाही ना भाई.
वाटलं थांबणे.
नाही रे, काय करतो तिकडे थांबून?
अरे बस आता मग गोप्या.
काय म्हणतो ते? मला
अरे अरे गोप्याचं काही शांत व्हाईन नाही ना. अल्ट्रा वाईड मध्ये घेतो म्हणे, एवढे व्हिडिओ काढले, फोटो काढला, चप्पल काढून तोंडावर फेकून मारा आता.
गाईस, तर आपण आता बघा कोणत्या रस्त्याने चाललोय. थोडे खड्डे गाईस खूपच.
इथं आपली
गाईज, तर हे बघा, आपली हॉटेल समोर आलोय आपण आता. आणि गाईज, मला आश्चर्यचकित होशाल तुम्ही की मला हॉटस्पॉट कनेक्ट, वायफाय कनेक्ट झालंय गाईज. आमचे डॉन लोक आहे समोरचे दोन आईच्या गावात.
पेट्रोल टाकायचं.
गाईज, इकडे पण बघा किती छान आहे वातावरण, एकदम मस्त आहे. पूर्ण व्ह्यू बघा, एकदम ऑरेंज ऑरेंज झालाय भाई, विषय क्लोज. आणि आम्ही आता परत पेट्रोल पंपावरती आलोय, म्हणजे आम्ही दोनदा गाडीत पेट्रोल टाकतोय. माशाची गाडीला पेट्रोल आहे का पाणी आहे काही समजेना झालंय गाईज.
जाताना माग होत.
तर गाईज, आम्ही घरी आलो आणि मग आता घरून आम्ही हॉटेलवर पण आलो. आणि हॉटेलवर बघा सीन. आता गाईज, विषय काय माहिती आहे का, पोरांनी रूम बदलली बरोबर. आता रूमवरून ते आले हॉटेलवरती राहायला आणि त्यांची रूम दाखवतो तुम्हाला मी कशी. ओके गाईज, हे बघा गाईज, हे बघा रूम पहा, पुरा चड्डा गिड्डा. हा विक्रम इकडे झोपलाय. या अशा पोरांच्या गाद्या आहे बघा इकडं पूर्ण. आणि हा बघा बेंडूक, ऐ बेंडूक. गाईज, तुम्ही याला ओळखतात ना? बघा, दाखव रे चेहरा. गाईज, लपतोय बुवा. गाईज, विशाल बघा. आणि बाकी बघा पुरं सगळीकडं कपडेच कपडे भैया. आपण एक बी घालायच लायकीच नाही बरं काय. आणि ही पोरांची रूम आहे अशी, एवढ्याच रूममध्ये राहतात बिचारे आता. So sad. आणि बाहेर हॉटेल पण दाखवतो तुम्हाला. हॉटेलचं सीन असं चालू आहे सध्या. हे बघा, यो रोहित, दीपकचा भाऊ. गाईज, तरी आमच्या हॉटेलचं किचन आहे असं. आणि आमचा मित्र बघा गाईज, कष्टाळू मित्र आहे माझा खूप एकदम. हे काय तुला काय रे, काय सांगा, हा मित्र आहे ना लाईक भाऊ माशा, तू मध्ये बोलू नको हा, तू मध्ये बोलू नको, माग माग विचार करतोय ना काम त्याच त्याचं.
तुला बायको खूप चांगली भेटणार आहे.
गाईज, हे बघ किती छान पोळी बनवली बघा त्यानं. गाईज, मोबाईल गरम होईल.
गाईज, याच्यासाठी माझी बायको पा, बायकोला पोळ्या
गाईज, तुम्ही मला DM टाका. गाईज, तुम्ही ना मला DM टाका. प्रवीणला आहे ना काय करा माहिती आहे का, काय म्हणतात त्याला, पोरगी बघतो आपण ते बायोडाटा आहे ना गाईज, मला तुम्ही DM करा गाईज पर्सनली. आपण काय करू, प्रवीण सर वाजूनच देऊ, तर बायकोला टेन्शनच नाही गाईज. हे बघा इकडे बघ प्रवीण एकदा, अगो बये. बाकी आपलं किचन एकच नंबर. हाय करा. हा मग यो आमचा कार्तिक. हा हा, तर असा विषय.
हॅलो काय.
अरे बाप, लहान आहे मालक हॉटेलचे, लहान आहे मालक. तर काही असा आहे आमचा विषय हॉटेलचा. भेटू तुम्हाला थोड्या वेळात गाईज. तर आम्ही आलोय आता दीपकच्या नवीन घरी. हे दीपकचं नवीन घर बघू शकतात तुम्ही इकडे, खूप सुंदर असं आहे.
थांबा, मध्ये जाऊ द्या गाईज.
गाईस, काय करायला आलोय?
गाईज, आम्ही वंशचा फोटोशूट करायला आलोय. हे बघा, दीपकचं घर दाखवतो मी तुम्हाला आता. गाईज, हे बघा,
ते उचलून घे बरं.
इकडं फर्निचर
ए माशा नको. नाही, मी भरलं गॅस भरले व्हिडिओ काढले.
आणि इकडे ही एंट्री आहे.
दरवाजा लावून घे रे.
इकडं मागं किचन आहे. इकडून इकडून आतमध्ये गेलं, इकडे बाथरूम, बेसिन, इकडे ते सॉरी देवघर वगैरे. आणि हे बघा, इकडे पूर्ण फर्निचर, हे किचन. आणि इकडून परत रिटर्न आलं, वरती गेलं जिना आणि ही बेडरूम. आणि इकडे पण एक बेडरूम आहे. हे कपडे कुपडे बघू नका. इकडे वॉशरूम आणि इथून वरती गेलं की टेरिस. आणि आता वंशचा आम्ही फोटोशूट करतोय. हाल तुम पडाला. वंश, वंश, ऐ बुवा बोय. तर गाईज, आम्ही आता वंशचा फोटोशूट केलाय, पण भाई शपथ, वंशला फोटोशूटच नाही करू त्याला, सारखा रडतोय, खूप रडतोय. आणि आता आहे ना आम्ही निघालोय. शेवटी थोडेफार फोटो काढलेत, तुम्हाला दाखवतो मी ब्लॉगमध्ये.
ओके.
आणि हा बघा कोण आहे, याला ओळखतात का तुम्ही?
हो
साहेब, तुम्ही ओळखतात का आमच्या पब्लिकला?
हो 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 हो, ओळखतो ना, ओळखतो ना.
हो, काहीतरी बोला दोन शब्द तुमच्या एकदम.
काही दोन शब्द नाही भाऊ, काही दोन शब्द नाही. तुमच्या दोन शब्द आहे पाहिजे ना. इथं रस्ता पहा पुढं कसा आहे. दोन शब्दात आता मी पडलो तर काय रे मग? हं? एक तर आत्ताच मारता मारता वाचलो, आता डबल मारायचं आहे मला.
अरे हा गाईज, मी तुम्हाला सांगितलं का मंगेशला करंट लागलं तर? आई शपथ, मंगेश डायरेक्ट भाई करंट लागलं तर मंगेश तर डायरेक्ट कार्यक्रम करून दिला होता, काय माहितीये का?
अपनी 15 मिनट तक अपनी सांस रोक सकता हूँ, मौत को छूकर टक से वापस आ सकता हूँ.
काही टक्स वापस नाही गाईज, चड्डीत मोतून दिलं गाईज.
नहीं गाइस, ये कुछ भी फेंक रहा. गाइस, ये कुछ भी फेंक रहा,
एकरा नहीं, असल में हुआ था ना मेरी जान.
कुछ भी फेंक रहा गाइस ये अभी.
मंगेश को ऐसा लगा झटका, फिर उसने चड्डी में भी खुद को पटका. क्या मंगेश? अरे खरं बोलला तर सख्या मायला राग येतो, हा?
सुरतला कोण येत मग? सुरतला बी यायला पाहिजे ना, मग यायलाच पाहिजे.
तर गाईज, चला आम्ही चाललोय आता, थंडी वाजतीये. गाईज, आम्ही आता घरी चाललोय, पण घरी जाताना लय थंडी वाजून राहिली ना रे बाबा. गाईज, एवढी थंडी वाजते डायरेक्ट, आई शपथ, खूप थंडी पडली भाई. अरे देवा
Guys, I was strong.
भाई, गाईज, खरं थंडी वाजते, बाप रे बाप, एवढी भयान थंडी आहे माझ्या. जाऊ दे गाईज, मी सांगत नाही, जाऊ दे भाऊ, बापरे, जाऊ दे. चला गाईज, मी घरी गेल्यावर भेटतो तुम्हाला.